आजच्या दसरा मेळाव्यासाठी mhaswadहून या ठिकाणी आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते, सामाजिक कार्यकर्ते आदरणीय dr pramod gavade sir देखील आलेले आहेत आणि त्यांचा arewadi biroba देवस्थान समितीच्या वतीनं या ठिकाणी जगन्नाथ आबा कोळेकर, जे कवठेमहांकाळ पंचायत समितीचे माजी सभापती, आरेवाडीचे माजी सरपंच आणि देवस्थान समितीचे उपाध्यक्ष यांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. biroba देवस्थान समितीच्या वतीनं या ठिकाणी डॉक्टर साहेबांचा सत्कार केल्यानंतर डॉक्टर साहेब काय म्हणताय ते आपण त्यांच्याकडून या ठिकाणी ऐकूयात आणि त्यानंतर आजच्या मेळाव्यासंदर्भातली त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी घेऊयात. डॉक्टर साहेब, आरेवाडीकरांनी खूप प्रेम दिलंय तुम्हाला.
arewadi हे संपूर्ण महाराष्ट्राचं शक्तिस्थान आहे. या महाराष्ट्रातल्या रज- रांजलेल्या गांजलेल्या सुशिक्षित, उच्च शिक्षित आणि संपूर्ण मेंढपा समाजाचं हे आराध्य दैवत आहे. आणि या आराध्य दैवताचे असणारे मुख्य पुजारी या biroba arewadi देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष आणि या कवठेमहांकाळ पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय कोळेकर साहेबांनी माझा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. त्याबद्दल सर्व देवस्थान समितीचं आणि या arewadi वनामध्ये आलेल्या सर्व भाविकांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. या दसऱ्यानिमित्त त्यांच्या असणाऱ्या आयुष्यामध्ये सातत्यानं सुखसमृद्धी येवो, भरभराट हो, हीच biroba चरणी, आई मायेका चरणी, बाळोबा चरणी प्रार्थना.
येस सर, डॉक्टर साहेब या मेळाव्याला देखील उपस्थित होते. आजच्या मेळाव्यासंदर्भातली त्याची त्यांची प्रतिक्रिया या ठिकाणी आपण ऐकूयात. डॉक्टर साहेब, काय सांगाल, एक भव्य दिव्य असा ऐतिहासिक मेळावा या ठिकाणी पार पडला.
या महाराष्ट्रातील बहुजनांचं नेतृत्व आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या arewadi देवस्थान ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या नियोजनानं हा मेळावा अतिशय यशस्वीपणे पार पडलेला आहे. हा मेळावा ऊर्जा देणारा मेळावा आहे. या महाराष्ट्रातील बहुजनांच्या, विशेष करून शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, मेंढपाळांच्या, रंगकामगारांच्या आयुष्यामध्ये एक ऊर्जा देणारा, एक ताकद देणारा असा मेळावा आहे. या मेळाव्यानिमित्त आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली. या महाराष्ट्रातला असणारा विस्पा विस्थापित मराठा, माळे असेल, धनगर असेल, वंजारे असेल, लोणारे असेल, हे जे मोठ्या संख्येने आहेत, ह्या समाजांची एक जबाबदारी आहे. इथं असणारा जो मायक्रो ओबीसी आहे, जो अजूनही मुख्य प्रॉब्लेम नाही, असा असणारा खिसा घिसाडे असेल, असा असणारा लोहार असेल, असा असणारा सुतार असेल, असा असणारा नाभिक असेल, ह्या सर्व छोट्या छोट्या समाजांना आपण कुठेतरी मुख्य प्रॉब्लेम आणलं पाहिजे. आणि जो फुले शाहू आंबेडकरांचा वारसा आहे, आपल्याला ह्यांना सत्ताधारी जमात बनवलं पाहिजे. यासाठी या समाजाने आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे.
निश्चितपणे. आणि डॉक्टर साहेब या ठिकाणी आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांनी धनगर एस टी आरक्षणासंदर्भात देखील अत्यंत महत्त्वाची भूमिका या ठिकाणी मांडली आहे. त्यांनी सांगितलं की जी काय आता न्यायालयीन लढाई होणार आहे त्या न्यायालयीन लढाईचा सगळा खर्च मी देणार आहे, त्यासाठी मला जमीन विकावी लागली तरी चालेल.
मला या ठिकाणी मी पडळकर साहेबांना सांगण्या एवढा मोठा नाही, परंतु पडळकर साहेबांना एक विनंती आहे, तुम्ही या सरकारचा मुख्य भाग आहात आणि आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो या मूक समाजाला, जो धनगर समाज महाराष्ट्रामध्ये आपण सांगतो दोन नंबर समाज आहे, या मूक समाजाच्या प्रश्नांना कुठेतरी वाचा फोडायचं काम तुम्ही केलेलं आहे. तर तुम्ही खर्च करण्यापेक्षा तुमच्या माध्यमातून या सरकारला, हे सरकार महायुतीचे जे सरकार आहे त्या माध्यमातून या सरकारने खर्च उचलावा. कारण आपण बघतोय मराठा समाजाच्या जो आरक्षणाचा प्रश्न चालू आहे, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये जी न्यायालयीन लढाई चालू आहे तो सगळा खर्च सरकार उचलते. मग आमच्या ह्या धनगरांना वेगळा न्याय का? गोपीचंद पडळकर साहेब, तुम्ही हा खर्च उचलण्यापेक्षा आम्ही सगळी तरुण कार्यकर्ते तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत. आपण सरकारवरती अतिशय सकारात्मक असा दबाव आणूया आणि या सरकारला आपला असणारा सगळा खर्च, आपल्या न्यायालयीन लढाईचा खर्च सरकारने केला पाहिजे, यासाठी सातत्यानं प्रयत्न करूया.
निश्चितच अतिशय महत्वाचं विधान या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी केलं आहे. डॉक्टर साहेब हे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांच्या पाठीशी देखील ठामपणे उभे आहेत. हाके सर देखील या ठिकाणी सकाळी आले होते. हाके सरांचा देखील जगन्नाथ कोळेकर साहेबांच्या हस्ते या ठिकाणी विशेष असा सत्कार करण्यात आला. हाके सरांची जी भूमिका आहे तीच भूमिका तुमच्या आहे, जरा विस्ताराने सांगा.
हे बघा, ह्या देशातल्या किंवा ह्या राज्यातल्या मराठा समाजाचं सगळ्यात जास्त जर नुकसान कुणी केलं असेल तर या महाराष्ट्रातल्या ह्या दीडशे ते दोनशे घराण्यांनी. आणि मला दुर्दैवाने सांगावं वाटतं, हे दीडशे दोनशे घराण्यामधली जास्तीत जास्त घराणी मराठा समाज आहेत. आता जयंत पाटलांनी, आता गोपीचंद पडळकरांनी सांगितलं, जो जयंत पाटील सातत्यानं भूमिका घेतोय हा कोण आहे? हा प्रस्थापित मराठा आहे. ह्याला कधी आली का कनव, ह्याला कधी आली का दया? या ठिकाणी अशी बरीच घराणी महाराष्ट्रामध्ये, मग ती काय सत्तेमध्ये आहेत काय विरोधामध्ये आहेत, परंतु ह्या असणाऱ्या घराण्यांनी सातत्यानं इथं असणाऱ्या विस्थापित मराठ्यांच्यावर, फक्त विस्थापित मराठ्यांच्यावरच नाही तर इथं असणाऱ्या सगळ्या बारा बलुतेदारांच्यावर, अठरा आलुतेदारांच्यावर, या अठरा पगड जातीवरती या महाराष्ट्रामध्ये ह्या लोकांनी मोठ्या प्रमाणात अन्याय केलेला आहे. आणि त्याला कुठेतरी वाचा फोडायचं काम गोपीचंद पडळकर साहेब करतायत, त्याला कुठेतरी वाचा फोडायचं काम लक्ष्मण हाके साहेब करतायत. त्यामुळे मी लक्ष्मण हाके सरांच्या सुद्धा भूमिकेचं या ठिकाणी सातत्यानं समर्थन करतो, गोपीचंद पडळकर साहेबांच्या भूमिकेत सुद्धा सातत्यानं समर्थन करतो. आणि महाराष्ट्रातल्या ओबीसींचं असणारं राजकीय आरक्षण हे टिकलं पाहिजे. ह्या गावगाड्यातला नाभिक असेल, या गाड्याला लोहार असेल, या गाड्याला सुतार असेल, घडशी असेल किंवा पालावरती राहणारा पालावरती राहणारा बेलदार असेल, पालावरती राहणारा कुडम कुडमोड्या जोशी असेल, ह्या सगळ्यांना या मुख्य प्रवाहामध्ये आणलं पाहिजे.
सुनील सर बर,
आणि मुख्य प्रवाहामध्ये आणायचं असेल तर त्यांचं आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे.
निश्चितच डॉक्टर pramod gavade साहेब यांची दुसरी ओळख म्हणजे ते उक्तीला कृतीची जोड देणारे नेते आहेत. ते केवळ प्रबोधन करत नाही आहेत, ते भूमिका घेत नाही, तर स्वतः निवडणुकीच्या माध्यमातून देखील मतपेटीची लढाई लढण्यासाठी सदैव तयार असतात. अनेक निवडणुका त्यांनी याच भूमिकेवरती लढवलेल्या आहेत, त्यामुळे त्यांची लोकप्रियता देखील महाराष्ट्रामध्ये आपल्याला सर्वदूर पाहायला मिळते आणि त्याचीच ही प्रचिती आहे. arewadiमध्ये आल्यानंतर देखील त्यांचा या ठिकाणी भव्य दिव्य असा सत्कार करण्यात आलेला आहे. धन्यवाद डॉक्टर साहेब आमच्याशी बोलल्याबद्दल आणि तुमच्या पुढील कार्याला आमच्या सर्वांच्या वतीनं फार खूप साऱ्या शुभेच्छा.
तसं नाही, तसं नाही. अहो, तुम्ही बिरोदेवाचे हे आहे, आम्हाला आशीर्वाद घेणं महत्वाचं.